आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांना जवळपास 5,17,000च्या पुढील शिष्यवृत्तीच्या चेकचे वाटप आज सासवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडले. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, महिला अध्यक्षा भारतीताई शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्ते विजयदादा कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, दत्ता आबा चव्हाण, हेमंत माहूरकर, महिला जिल्हा सचिव दीपालीताई कवडे, पुरंदर अध्यक्ष माणिकराव झेंडे, युवक अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष राहुल गिरमे, महिला अध्यक्ष गौरीताई कुंजीर, नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य वामनभाऊ कामथे, सुशांत कांबळे, गणेश होले, पुरंदर कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, सासवड शहराध्यक्ष विनोद जगताप, बळवंतराव गरुड सर, भगत सर, रामदास जगताप सर, याचबरोबर पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी व या शिष्यवृत्तीचे वाटप कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक पदाधिकारी व विद्यार्थी यांनी आपले मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रस्तावना पुणे जिल्हा युवक उपाध्यक्ष युवराज जगताप व आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एक अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण जमलो. गरजूंना शिष्यवृत्तीचं वाटप. एक काळ असा होता की ज्यांचे हात सत्तरी ओलांडून गेलेले, त्यांना ते माहिती आहे की पूर्ण समाज जुन्या काळी गरजू होता, शिक्षणापासून वंचित होता. अशा वेळेला म्हणजे ज्यावेळेला संपूर्ण समाजच्या समाज हा शिष्यवृत्तीला पात्र राहतो, अशा वेळेला महात्मा फुले सारख्यांनी ते हेरून आपल्या समाजासाठी काम करायचं ठरवलं, शाहू महाराजांनी काम करायचं ठरवलं, ते करत गेले आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव दादा पाटील असतील आणि तदनंतर शरदराव पवार. आज मी वेगळ्या अर्थानं म्हणेल आपल्याला की महात्मा फुलेंचा या युगामध्ये खरा वारस जर कोणी असेल, त्यांचे विचार पुढे नेणारा, तर ते पवार साहेब. सर्व अर्थाने, म्हणजे स्त्रियांच्या शिक्षणाच्या दृष्टीने असेल, स्त्रियांना स्वयंसिद्ध बनवण्याच्या दृष्टीने असेल, समाजाच्या दृष्टीने समाज उत्तंगल कसा होईल त्या दृष्टीने असेल, या सर्व थराच्यावरून काम हे साहेब करत आलेले. आणि या सगळ्याच कामामध्ये आपले जे समाज धुरीण होते पूर्वीचे.
पण काय हरकत नाही, एखाद्या वेळेस बोलता येतं, नाही येतं. आणि काय शेवटी एकाने सगळ्यांनी सांगितलंय, बापूंनी अधिक बोलावं आणि आशीर्वाद द्यावे, हाच त्याचा हेतू आहे. मला खरा आनंद आहे की मुलांनी बोललं पाहिजे आज बोलली. आप्पा, मी निरोप समारंभात जातोय सध्या मुलांच्या शुभेच्छाला. मला सांगायला आनंद वाटेल की रामदास सर, 135 मुलं आहेत जेऊरला, 25 मुलं भाषण केलं. बोलकी मुलं हीच समाजात पुढे जातील. आणि ती काय म्हणजे बोलायचं म्हणलं की मुलं अशी खाली पाहतात, मुलीवर पाहतात, मुलीवर पाहतात. काय त्याला तर अर्थ आहे का काय? आणि मुलांना विचारलं ना, बाळा तुझी बहीण आहे का इथं? आहे की. तू हुशार आहे का? दीदी, दीदी हुशार. काय त्याला कमीपणाच वाटत नाही. हुशार दीदी आहे, मोठेपणा आहे. परंतु मुलं मात्र, मी तरी सांगितलं बऱ्याच जणांना, मी आल्याने सांगितलं पालकांना आणि बोला, तेव्हाच बोलता येते जेव्हा तुमच्या डोक्यात काय आहे. आणि तुमच्या डोक्यात कमी असेल तर सुप्रियाताईची ही फी घ्या, मदत करा. पण फक्त कॉम्प्युटरची नोकरी करायची, पोटापुरतं पाहायचं याच्यासाठी नाही. मी तुम्हाला एवढंच सांगेन की ज्याची मदत होती त्याच्यासारखं होता येईल का पहा. मुलींनी मला सुप्रियाताईसारखं व्हायचे, मुलांनी मला पवार साहेबांच्या सारखं व्हायचंय, ही भावना मनामध्ये ठेवा. जो प्रयत्न मी केला भगत सर, तुम्हाला कदाचित नसेल, मी 75 साली कॉलेजवर असताना मी शंकरराव उर्सल साहेबांच्या आवाजाची नक्कल केली आणि बापू त्यांनी मला 11 रुपये बक्षीस दिले. त्या काळाचा कोपरी तालुक्यातला आणि 11 रुपये म्हणजे बक्षीस या मुलाला. आणि म्हणलं, हे शंकरराव उर्सल म्हणजे मोठंच व्यक्तिमत्व, यांचा आवाज काढायचा, बोलायचं, मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. माझ्या मनात होतं का नव्हतं मी सांगणार नाही, पण असं वाटत होतं की व्हावं आपण. पण ते 17 वर्षानंतर ज्यांनी मला बक्षीस दिलं, ज्यांचा मी आवाज काढला, ज्यांचा मला आशीर्वाद मिळाला, मी 1992 साली त्यांच्या जागेवर जाऊन बसलो आणि जिल्हा परिषद अध्यक्ष झालो. मी हे स्वप्न बाळगा ना, मला त्यांच्यासारखं व्हायचं, मला ताईसारखं व्हायचं, मला साहेबांच्या सारखं व्हायचं.
आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगेन, इंग्रजीचं कोणतरी सांगितलं, इंग्रजी खरं भीती बाळगू नका. कुठे आहे ती इंग्रजी भीती? इंग्रजी कुठे येत आहे? चालू ना. English is very simple to speak, but without practice it is not possible. आता मी प्रॅक्टिस कोणाशी करू, माझा तो प्रश्न आहे ना. सर, मी अनुभव सांगतो आप्पा, मी जेव्हा इंग्रजीच्या शिक्षकाला फोन करतो अत्रे प्रतिष्ठानच्या, तेव्हा ते मराठीला सुरुवात करतात. नाही होत. Teaching is different and speaking is different. Ramdas sir is my English teacher, yes, पण बोलणं आणि शिकवणं हा फरक आहे. पण फार सोपी भाषा आहे, फार सोपी भाषा, काही गरज नाही लागत त्याला. पण आपण विनाकारण, आपण जसं सायकल चालवताना लहानपणी सगळ्यांना माहिती आहे, सायकलून पडलो, लागले किती बघत नाही, बघितलं कोणी बघतो आपण. आपला कार्यक्रम तो कुणी बघितलं का, करायचे काय, आपल्याला काय लागले, सायकल उभी कर, पायाला काय लागले बघ, त्याला आयडी लाव. म्हणून इंग्रजी बोलताना कोण लाजतंय, कोण काय करतंय, कोण हसेल, काय विचार करू नका. आणि तेव्हाच भाषा चांगली येते जेव्हा भाषेची मोडतोड होते. मोडतोड केल्याशिवाय भाषा येत नाही. माझी प्रार्थना आहे तुम्हाला मुलांना, इंग्रजी पेपर वाचा, हिंदी पेपर वाचा, पेपर वाचा. पेपर विदाऊट वाचताना तुमचं काही नाही, फक्त पगार करा, बाकी काही तुम्हाला समजणार नाही. म्हणून वर्तमानपत्र वाचा, थोरामोठ्यांची यशोगाथा वाचा, प्रेरणा निर्माण करा आणि त्या दिशेने वाटचाल करा. त्या कामासाठी सुप्रियाताईंनी मदत केली. सुप्रियाताई किती छान काम करतात. मी तर नेहमी सांगतो, पार्लमेंटमध्ये ते उभ्या राहिल्या तर पिन ड्रॉप सायलन्स असते. आपले किती खासदार आहेत त्याला महत्व नाही, पण सुप्रियाताई बोलतात, शांत बसतात. त्यांनी सांगितलं की संसदेची समिती नेमा, नेमली जाते वक्फ बोर्डाची समिती. एक देश एक निवडणूक, त्यांनी सांगितलं समिती नेमा, नेमली जाते. थोडं काठावे त्यामुळे मोदी साहेब जरा खाली आहेत म्हणून ते ऐकतात.
माध्यमातून जे शिष्यवृत्तीचं वितरण होणार आहे, त्या निमित्ताने ज्यांच्या हस्ते आपणा सर्वांना या शिष्यवृत्तीचा चेक देण्यात येणार आहे ते माजी आमदार आणि आपल्या शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शेवाळे बापू, ज्यांनी ज्यांनी हा पुरंदर तालुका घडवला त्या जडणघडणीमध्ये मोलाचा आणि सिंहाचा वाटा असणारे पुरंदरवासीय सर्व सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व पालक आणि सर्व पत्रकार बांधव. खरं तर हा राजकीय कार्यक्रम नाही, हा पवार चॅरिटेबल ट्रस्टचा हा कार्यक्रम आहे. ताईंच्या माध्यमातून नेहमीच विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी वेळ दिला जातो, खर्च केला जातो. त्याच पद्धतीचा हा कार्यक्रम की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची हौस आहे, जे विद्यार्थी हुशार आहेत परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ते आपलं शिक्षण पूर्ण करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून या पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याला या चेकचं, या रकमेचं वितरण केलं जातं. पुरंदर तालुक्यासारखंच संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होत आहे. या संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम घेत असताना ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाणार आहे, माझं त्या विद्यार्थ्यांना नम्र अशी विनंती आहे की ही शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर आपण आपल्या आयुष्यातील, जसं एका विद्यार्थ्यांनी आता सांगितलं की आमच्या आईवडिलांचे स्वप्न त्या ठिकाणी साकार होण्याचं काम ही शिष्यवृत्ती करणार आहे आणि हाच उद्देश मनामध्ये डोक्यामध्ये ठेवून येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण शिक्षणासाठी जास्तीत जास्त चांगला वेळ देऊन कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाऊन हा समाज घडवायचा आहे आणि ज्यांनी आपल्याला या कार्यासाठी मदत केली त्यांची जाणीव आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची आहे. ही शिष्यवृत्ती मिळत असताना खरं तर तुमची स्वप्न साकार होणार आहेत. पवार साहेबांनी जे सांगितलं की 80% समाजकारण, त्या समाजकारणाचा एक भाग म्हणून आदरणीय सुप्रियाताई आपल्यासाठी ही शिष्यवृत्ती देत आहेत. आज त्या जरी आपल्यामध्ये उपस्थित नसतील तरी सुद्धा मला असं वाटतं की एकदा सर्वांनी सुप्रियाताईसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. असं म्हटलं जातं की सपने उन्हीं के सच होते हैं जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तुमच्यामध्ये असणारा हौसला, तुमच्यामध्ये असणारी जिद्द हा समाज घडवण्यासाठी पुढील काळामध्ये उपयोगी ठरणार आहे. आणि म्हणून तुमच्यासारखे विद्यार्थी घरी बसू नयेत, तर त्यांनी समाजासाठी काहीतरी त्यांना करता यावं हा उद्देश सुप्रिया त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी आहे. आपण आता पाहतोय की हे अगदी AIचं जग किंवा युग आहे, हे कम्प्युटराईज युग आहे आणि यामध्ये जिथं जिथं बुद्धिमत्ता चांगली असेल त्या बुद्धिमत्तेला चालना देण्याचं काम सुप्रियाताई या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्यासाठी करत आहेत. अनेक पालकांनी ज्यावेळेस आम्ही भोर, वेल्हा, मुळशी आणि खडकवासला हवेली हा कार्यक्रम घेतला त्यावेळेस अनेक पालकांनी सुद्धा त्यांची मतं व्यक्त केली की मुलगा हुशार आहे, मुलगी हुशार आहे, परंतु ताई आम्ही खेडेगावात आहोत.
त्यांच्याकडे काम करतो ह्याच इच्छेने करतो, कारण की साहेबांना ही ना जाणीव आहे आणि त्यांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे जो ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे ना त्याचं सुद्धा नाव लक्षात ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही आज इथं आहोत आणि ह्यासाठी मला आज ह्या स्टेजवरती बोलण्याची संधी दिली, ह्या व्यासपीठाचं पूर्ण मी आभार मानते आणि पुन्हा एकदा धन्यवाद मानते की सगळ्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळतीये, त्यांनी ह्याचं चीज करून दाखवावं. धन्यवाद.
हीच आमची सर्वांची इच्छा असते की आम्हाला मतदान करा करू नका, तो राजकारणाचा विषय वेगळा, परंतु ज्यांनी आपल्याला आयुष्यामध्ये मदत केली ते आपले आई वडील असतील, आपल्या गावातले प्रमुख असतील, खासदार सुप्रियाताई असतील किंवा चॅरिटेबल ट्रस्ट असतील, यांचं ऋण मात्र त्या ठिकाणी कायम त्यांच्या ऋणात राहावं एवढीच अपेक्षा निश्चितपणाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी असते. अनेक शैक्षणिक सुविधामध्ये जाईल पवार चॅरिटेबल ट्रस्ट 5-6 लाखाचं एवढं काम करत नाही, करोडो रुपयाचा निधी शासनातल्या अनेक उद्योगपती त्या चॅरिटेबल ट्रस्टला त्या ठिकाणी देतात आणि त्याच्या माध्यमातून शिक्षण आणि आरोग्य या गोष्टीकडे जास्त फोकस करून हा पैसा त्या ठिकाणी दिला जातो. शेती सुविधासाठी सुद्धा पवार चॅरिटेबल ट्रस्टने आता आपल्या पुरंदर उपसाच्या लाईनसाठी 1 कोटी रुपये द्यायची साहेबांनी सांगितलं, मला वाटतं राजुरीच्या 1 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला.
दिले 1 कोटी. आणि परत त्यांनी आपल्या समोरच मागितलं ताईंना त्या दिवशी, ताई म्हणजे हे काम पूर्ण झाल्यानंतर काय करायचं ती मी मदत करेल. हे समोर मी पाहिलं त्या ठिकाणी आपले वाल्ह्याचं हायस्कूल आहे, वाल्ह्याच्या हायस्कूलला पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 51 लाख रुपये त्या ठिकाणी इमारतीसाठी ताईंनी दिले. 51 लाख हे आपल्याला माहिती नसतं, माहिती असलं पाहिजे. निरेचं हायस्कूल हे 50 लाख रुपयाची पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दिले. पुन्हा आता 50 लाख दिले, म्हणजे 1 कोटी रुपये झाले. फक्त हे वाजत गाजत नाही करायचं, जे आहे ते पाण्यातला मासा आहे ना, तो मासा पोहतो, किती अंडी घालतो, किती पिलं करतो, कोणाला जगाला माहिती नसतं, का असतं माहिती? तशा पद्धतीचं काम पवार चॅरिटेबल ट्रस्टचं आहे. काही माणसं नुसती प्रसिद्धी करतात बापू, नाही का? कोंबड्या कोणाचा शब्द आहे, एक कोंबडी अंडी घालते पण ती तासभर अगोदर रातभर नंतर ओरडत बसते. अशाही काही संस्था आहेत. आणि ही संस्था खरं समुद्रामध्ये जसं मासे अंडी घालतात, पिल्लं काढतात, कुणाला कळत नाही, तशा पद्धतीचं एक काम पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. पत्रकारांच्यासाठी मुद्दाम सांगितलं, दुसऱ्यांच्यासाठी हे सांगितलं नाही. काय निरा हायस्कूलला 1 कोटी रुपयाची मदत झाली. परिंच्या हायस्कूलला पुष्करांनी मध्यंतरी मागणी केली, 12.5 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले. मला मी सांगतो या ठिकाणी, मी जिल्हा परिषदेमध्ये होतो, विजयदादा होते, आम्ही सगळे होतो.
ट्रस्टच्या वतीनं शिष्यवृत्ती वितरणाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, माजी आमदार आणि समाजाची गाठ बांधायला एकत्रित ठेवण्याचं काम ते कसं करावं ते सूत्र बऱ्याच वेळा आम्ही ज्यांच्याकडनं शिकतो ते आमचे आदरणीय नेते, आदरणीय गुरुवर्य जगन्नाथ बापू शेवाळे साहेब, या जिल्ह्याच्या महिला.
सर्वच प्रमुख मान्यवर, त्यामध्ये ज्येष्ठ नेते विजयदादा असतील, आप्पा असतील, जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आदरणीय भारतीताई शेवाळे असतील आणि सर्वच दत्ता आबा असतील, झेंडे मामा असतील, शिष्यवृत्तीसाठी सर्वच विद्यार्थी खरं तर उपस्थित राहिले. सर्वांचंच मी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खरं तर सर्वांनाच माहिती आहे आपल्या या भागाच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या भागातील सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शैक्षणिक फी साठी शिष्यवृत्तीची मदत देखील करण्यात येते. आणि खरं तर मदत करण्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी चांगलं कॉलेजचं शिक्षण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, विद्यार्थी घडले पाहिजे आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना देखील वाटलं पाहिजे की बाबा आपल्याला कुठेतरी आपल्या मेरिटवरती किंवा ह्याच्यावरती आपण शिक्षण घेत असताना एक पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत देण्याचं काम करतं खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या सातत्याने दरवर्षी करत असतात. खरं तर आज आपल्या तालुक्यामध्ये 31 विद्यार्थ्यांना जवळपास आप्पा मागाशीच आम्ही बसल्या बसल्या जे ढमामाने आम्ही एक टोटल काढली 5,76,134 रुपये आबा त्या ठिकाणी आपण तालुक्यातील या विद्यार्थ्यांना आज शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मदत करतोय. खरं तर एक आपण सर्वांनीच बघितलं असेल की खासदारांचं काम खूप अतिशय उत्कृष्टपणाचं काम काही त्या ठिकाणी करत असतात. संसदेमधील आपण कामगिरी देखील आपण बघितली, त्या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी करणारा खासदार म्हणून त्या ठिकाणी सुप्रियाताईंचं नाव उल्लेख केला जातो. अशा खासदारांच्या माध्यमातून जे आपल्याला सर्वांना मदत मिळाली त्या मदतीचा आपण देखील भविष्यामध्ये पुढील शिक्षणासाठी खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग करतात हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या शिष्यवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला मी सर्वांचं पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
या ठिकाणी पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी काम करीत असते आणि त्याच अनुषंगाने गेली अनेक वर्ष या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिष्यवृत्ती वाटप करण्याचं काम या ठिकाणी अखंडित या ठिकाणी पवार चॅरिटेबल ट्रस्ट करीत आहे. वितरण करण्यासाठी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विजयदादा कोलते साहेब असतील, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, पुणे जिल्हा परिषदचे माजी आदर्श सदस्य दत्ताबा चव्हाण, या ठिकाणी पुरंदर तालुका राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, पुरंदर महिला अध्यक्षा गौरीताई कुंजीर, पुरंदर हवेलीचे अध्यक्ष राहुलदादा गिरमे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, सासवड शहरचे अध्यक्ष विनोददादा जगताप, या ठिकाणी गरुड सर असतील, कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, मनोहर तात्या जगताप, या ठिकाणी ट्रस्ट या ठिकाणी शिष्यवृत्ती वितरण समारंभ आज या ठिकाणी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विशेष प्रयत्नातून आज या ठिकाणी खरं तर बारामती मतदारसंघाच्या सर्वच मतदारसंघामध्ये या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील विविध गावातील विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे असतील, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा सन्माननीय भारतीताई शेवाळे, या ठिकाणी महिला प्रदेशच्या सचिव सन्माननीय रुपालीताई कवडे, दीपालीताई कवडे या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ट्रस्ट या ठिकाणी 12वीच्या विद्यार्थ्यांना 70% पेक्षा जास्त मार्क्स पडले असतील आणि त्यांना त्या पुढचं उच्च शिक्षण जसं BA असेल, या ठिकाणी ग्रॅज्युएशन असेल, मेकॅनिकल, सिव्हिल.